गेल्या दशकभरात भारतीय रेल्वेमध्ये आमूलाग्र परिवर्तन झाल्याचं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलंय. ते आज गुजरातमधल्या भावनगर इथं बोलत होते. भावनगर रेल्वे स्थानकावरून भावनगर अयोध्या साप्ताहिक रेल्वे गाडीला त्यांनी हिरवा झेंडा दाखवला तेव्हा ते बोलत होते. गेल्या 11 वर्षात 34,000 किलोमीटरचे नवे रेल्वे मार्ग तयार झाले असून भारतीय रेल्वेचं मोठ्या प्रमाणात परिवर्तन होत आहे. रेल्वे मार्गाचं जाळं विकसित करण्याकरता आणि रेल्वेची सुरक्षितता आणि स्वच्छता राखण्याकरता सरकार वचनबद्ध राहील असं ते म्हणाले.
इन 11 वर्षों में मोदी जी ने रेलवे में बहुत बड़ा परिवर्तन किया है. आज स्टेशन साफ सुथरे होते हैं, नए स्टेशन बन रहे हैं, गाड़ियां साफ सुथरी है और जो 50-60 वर्षों के पुराने जो तकलीफें थी उनको इन 10-11 वर्षों में बहुत हद तक दूर किया है और एक नए विजन के साथ काम कर रहे हैं जिससे कि नए तरह का रेलवे गढ़े, नए तरह का भारत बने.
आज देशात 1300 स्थानकांचं नूतनीकरण केलं जात आहे. हे जगातील सर्वात मोठं स्थानक नूतनीकरणाचं काम आहे असं त्यांनी सांगितलं. अमृत भारत रेल्वे गाडी अलीकडे सुरू करण्यात आली. अशा सुमारे 8 गाड्या सुरू करण्यात आल्या आहेत असं वैष्णव म्हणाले. रेवा पुणे दरम्यान आणि जबलपूर रायपूर दरम्यानच्या 2 रेल्वे गाड्यांचं उद्घाटनही त्यांनी दूरस्थ पद्धतीनं केलं.
पुणे आज एक बहुत बड़ी औद्योगिक नगरी है, एजुकेशन हब है और रीवा से, जबलपुर से, सतना से, मैहर से, उस पूरे अंचल से, पूरे मध्य प्रदेश से एक तरीके से पुणे का जुड़ाव होता है. कुछ ही दिन पहले ग्वालियर अंचल से बेंगलुरु का जुड़ाव हुआ था और वैसे ही जबलपुर और रायपुर दोनों आपस में एक तरीके से उस पूरे आदिवासी बहुल अंचल के लिए भी बहुत ही इंपॉर्टेंट एक ट्रेन रहेगी. ये कनेक्टिविटी बहुत जरूरी है.
पोरबंदर ते राजकोट नवीन रेल्वे मार्गाची घोषणाही त्यांनी केली. तसंच भावनगर ते सुरत वंदे भारत ट्रेन सुरू करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं.